नमस्कार, मी उमेश घुले, उपायुक्त, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती, कोल्हापूर. समिती कार्यालयाच्या वतीने नम्र निवेदन करण्यात येते की सद्यस्थितीत आगामी एक 15 दिवसाच्या कालावधीनंतर शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि या शैक्षणिक वर्षाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र पडताळणी करणे पुढील कालावधीसाठी आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत त्यांनी प्राधान्याने जातीचे दाखले काढणे, त्याचप्रमाणे जातीच्या दाखले काढल्यानंतर जे वैधता प्रमाणपत्रासाठी आवश्यक कागदपत्र आहेत ती या कालावधीमध्ये आपण प्राधान्याने जमा करून महाविद्यालयामार्फत आपले प्रस्ताव समिती कार्यालयामार्फत जर वेळेत आले तर आपल्याला व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी किंवा पुढील शिक्षणासाठी वेळेत जात वैधता प्रमाणपत्र देणं सोयीचं होतं. त्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने आपल्याकडे आपल्या जो जातीचा दावा आपण करत आहात त्या अनुषंगाने कागदपत्र मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने 1950 पूर्वीचे SCचे जात नोंद असणारे शालेय किंवा महसुली पुरावे, OBCसाठी 67 पूर्वीचे शालेय किंवा महसुली पुरावे, NTसाठी 1961 पूर्वीचे शालेय किंवा महसुली पुरावे, आपल्या वडील, आजोबा, पंजोबा, आत्या यांच्याकडचे जे उपलब्ध असतील ते कागदपत्र आपण जमा करून वेळेमध्ये समिती कार्यालयाकडे प्रस्ताव सादर करणं आवश्यक आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला वेळेत कारवाई करणं सोयीचं होईल. तसेच चुकीची कुठलीही कागदपत्रे जमा करू नये. त्याचप्रमाणे कुठल्याही या समिती कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारचे समितीच्या नावाचा गैरवापर करून कोण हे करत असेल तर त्याच्या आमिषाला बळी आपण पडू नये आणि प्राधान्याने आपण वैधता प्रमाणपत्र वेळेत काढून घ्यावं.